आता आपण केवाडीमध्ये आहोत. खरं तर हा सगळा माणिकडोह धरण जलाशयाचा बॅकवॉटरचा परिसर आहे. सकाळी या ठिकाणी अतिशय मोठी दुर्घटना घडली. काही युवक या ठिकाणी बोटीमधून जात असताना त्यांची बोट जी आहे ती बोट दुर्घटनाग्रस्त झाली व त्यातून 3 युवकांना आपला जीव गमवावा लागला आहे. खरं तर सकाळी ही घटना झाली होती. अद्यापर्यंत त्यांचे मृतदेह या ठिकाणी सापडले नव्हते. स्थानिकांनी या ठिकाणी जी काही आपली साधनं आहेत त्या साधनांच्या सहाय्याने या ठिकाणी त्या युवकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये त्यांना अपयश आलं. त्यानंतर NDRFला या ठिकाणी सरळ बोलवण्यात आलं. तात्काळ अगदी काही तासांच्या अवधीनंतर लगेचच NDRF देखील या ठिकाणी दाखल झालं. हे सगळे NDRFचे जवान आहेत, प्रयत्नांची शिकस्त करून त्यांनी खरं तर हे तिन्ही मृतदेह या ठिकाणी बाहेर काढलेले आहेत. त्यांच्याकडे आपण अधिक जाणून घेऊया. सर, काय सांगाल आपण नेमकी, आप कब आए यहाँ पे और फिर ये सब क्या हादसा था?
हमें लगभग 11 बजे यहाँ के जो लोकल थाना है Junnar का, वहाँ से सूचना मिली थी कि 3 युवक इस डैम में डूब गए हैं। तो तत्काल हमारी टीम वहाँ से रवाना हो गई थी. लगभग 3 बजे हमने यहाँ पे आप पहुँच के ऑपरेशन स्टार्ट किया.
यहाँ आने के बाद आपको कैसी परिस्थिति थी, आपने कैसा फिर आपका जो ऑपरेशन है वो किया?
परिस्थिति तो ऐसी थी कि ये जगह थोड़ी अनजान थी हमारे लिए, तो हमने जो यहाँ के लोकल्स हैं उनसे यहाँ का पता किया कि कितनी गहराई है पानी की, क्या है, वो जहाँ पे लास्ट टाइम तैर रहे थे उनकी बोट थी वो जगह कहाँ पे थी. तो ये सब पता करने के बाद हमने अपनी एक डीप डाइवर की सब टीम उतारी, जिसमें 4 डीप डाइवर थे, एक बोट थी, इसके अलावा उनको असिस्ट करने के लिए 2 जवान और दिए. तो 3 बजे सर्चिंग हमने स्टार्ट कर दी थी. इसमें पहली डेड बॉडी थी हमें लगभग 3:30 बजे मिली और जल्दी ही 3:35 पे हमें दूसरी डेड बॉडी मिल गई थी और जो लास्ट तीसरी डेड बॉडी थी वो 3 बज के तकरीबन 52 मिनट पे हमने निकाल ली थी.
कितने जो आपके अधिकारी और जो कर्मचारी हो कितने थे, कितने लोगों ने यहाँ इस ऑपरेशन में भाग लिया था?
टोटल हमारी एक टीम थी जिसमें लगभग 18, मतलब 2 अधिकारी और 16 जवान थे, टोटल 18 थे।
आपको दिक्कतें क्या आती है अगर ऐसा कोई बड़ा ऑपरेशन रहेगा तो आपको जो मेन दिक्कतें है वो आपको क्या आती है?
नहीं, मेन जो दिक्कत होती है वो रहता है कि अंदर से पानी कैसा है, वो आगे नीचे जाके कैसा व्यवहार करेगा। ऐसा तो नहीं है कि कीचड़ हो कुछ, जैसे कई बार ऐसा भी होता है कि अंदर बहुत बड़े पत्थर वगैरह होते हैं, तो उसका एक्चुअली डीप डाइवर को वैसे वो ट्रेनिंग दी हुई रहती है और वेल ट्रेड होते हैं वो, उसमें कोई दो राय नहीं है। तो वो पहले से ही इस बारे में पूरा छानबीन करके धीरे धीरे नीचे उतरते हैं और जो उनको काम दिया जाता है वो सर्चिंग करते हैं उसके बाद।
ठीक आहे. खरं तर Junnar तालुका हा जो आहे हा 5 धरणांचा तालुका आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर जे काही सुट्टी लागते खरं तर युवक या ठिकाणी बोटिंगला फिरायला येत असतात. वारंवार अशा प्रकारच्या दुर्घटना या ठिकाणी होत असतात. अगदी काही दिवसापूर्वी जे पिंपळगाव जोगेचं जलाशय आहे त्या ठिकाणी देखील अशीच एक दुर्घटना घडली होती. परंतु कोणतीही आपत्ती व्यवस्थापनाची जी काही व्यवस्था आहे, यंत्रणा आहे, ती Junnar मध्ये सक्षम नाही आणि ती सक्षम होणं गरजेचं आहे.
आज सकाळी 10 वाजताची सुमारास केवाडी गावचे पोलीस पाटील यांनी माणिकडोह धरणाचे बॅकवॉटरमध्ये केवाडी गावाजवळ 3 तरुण बॅकवॉटरमधून नावेतून पलीकडे जात असताना बोट उलटून बुडाल्याची शक्यता असल्याची खबर आम्हाला दिली. ती खबर आम्ही तात्काळ नियंत्रण कक्ष यांना व माननीय पोलीस अधीक्षक पुणे श्री संदीप पाटील साहेब यांना दिली असता त्यांनी तात्काळ NDRF टीमशी संपर्क साधून त्यांना मदतीसाठी पुणे येथे जाण्याबाबत कळविले असता NDRFच्या नियंत्रण कक्षाने तात्काळ त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि प्राथमिक माहिती घेऊन त्यांची टीम तात्काळ Junnar येथे रवाना केली. सदरची टीम अतितात्काळ Junnar येथे पोचल्यामुळे त्यांनी आल्या आल्या कोणताही विलंब न लावता मिळालेल्या प्राथमिक माहितीतून बॅकवॉटरमध्ये त्यांच्या पाणबुड्यांच्या साहाय्याने 3 तरुणांना पाण्यातून बाहेर काढले. त्यांना विलंब झाल्यामुळे आणि सकाळची वेळ असल्यामुळे त्यांना कोणी वाचू शकलं नाही. त्या 3 तरुणांना आता आपण प्राथमिक रुग्णालयात पुढील कार्यवाही करता पाठविण्यात आलेले आहे. या ठिकाणी घटना घडल्याची माहिती होताच Junnar विभागाच्या उपविभागीय अधिकारी माननीय श्रीमती दीपाली खन्ना, Junnar चे तहसीलदार श्रीयुत कोळेकर साहेब, नायब तहसीलदार मुंडे साहेब आणि इतर पोलीस विभाग आणि महसूल विभाग यांनी एकत्रितरित्या येऊन ग्रामस्थांच्या मदतीने आलेल्या या संकटावर तात्काळ मात केली आणि परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. या ठिकाणी कोणताही गैरप्रकार आता झालेला नाही, सगळं काम व्यवस्थित झालेलं आहे. पुढील कारवाई Junnar पोलिसांकडून करण्यात येत आहे. जय.
नमस्कार. Aaj 24 तास या न्यूज चॅनलमध्ये प्रथमतः आपले स्वागत आहे. आज आपण उभे आहोत केवाडी या गावामध्ये. सकाळी या गावामध्ये अशी घटना घडली की या विभागातील 3 तरुण युवक हे यांचा पाण्यामध्ये बुडून आकस्मिक असं निधन या मुलांचं झालेलं आहे. तर याच गोष्टीबद्दल आपण चर्चा करण्यासाठी माझ्या समवेत याच विभागातील जिल्हा परिषदेचे सदस्य तसेच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे साहेब आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, कशा प्रकारे ही घटना घडली आणि तुम्हाला किती वाजता या घटनेबद्दल कळलं?
सकाळी 8 वाजता मला फोन आला. मी आवरीत होतो तर इकडनं फोन आला गावावरून पोलीस पाटलाचा, का साहेब अशी अशी घटना घडली. तर मी म्हटलं काय झालं? ते म्हणले बुवा या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वप्नील बाळू साबळे निमगिरी आणि नाथा मारुती मुंढे राजूर आणि गणेश भाऊ साबळे निमगिरी अशा ह्या 3 मुलं मच्छी आणण्यासाठी 8 जण त्या होडीमध्ये चालले होते. तर ते होडीमध्ये ते चालले होते, पलीकडं मद्रास होते मच्छीवाले. तर त्याच्यामध्ये ते 8 जण असल्यामुळे ते असे थोडेसे बसताना असे एका साईडला बसले. एका साईडला बसल्यानंतर ती होडी थोडी पलटी झाली. होडी पलटी झाली. होडी पलटी झाल्यानंतर ते बुडाले. ते 8 जण बुडाल्यानंतर त्यांना ज्यांना पोहता येतं ते 5 जण पोहून बाहेर निघाले आणि हे तिघा जणांना पोहता नाही आला, ते बुडून त्या ठिकाणी मृत्यू झाला. ते आरडाओरडा झाल्यानंतर इकडे काही बाजूला मच्छीमारी करणारी लोकं होती. त्यांनी सांगितलं की बा इथं 8 माणसं होडीत आली, बाकीची पोहून निघाली, 3 माणसं तिथं बुडून गायब झालेत. म्हणून मला असा फोन आला. मला फोन आला तर मी Junnar पोलीस स्टेशनचे PSI यांना फोन केला आणि मग त्यांनी याच्या आपल्या पुण्याला त्या टीमला फोन केला आणि तात्काळ ती टीम या ठिकाणी दाखल होऊन मी स्वतः या ठिकाणी 9 वाजेपासून तर आता 1 वाजेपर्यंत तिथे थांबून होतो. आता 4 वाजलेत आणि म्हणून अख्खा दिवस या ठिकाणी थांबून ते आता डेड बॉडी आम्ही Junnar च्या सरकारी दवाखान्यामध्ये नेल्या आहेत. माणिकडोह धरण झाल्यापासून पहिल्यांदा खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या प्रमाणात एकाच वेळी 3 मृत्यू झाले. मृत्यू अनेक वेळा झाले, पण 1, 2, 3 मृत्यू एकाच वेळी मृत्यू होणं ही पहिली घटना आहे. अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे. अत्यंत ग्रॅज्युएट झालेली ही मुलं आहेत. पुणे येथे शिकत होती, सुट्टीला उन्हाळ्यामध्ये गावी आली होती आणि आईवडिलांनी सांगितलं मच्छी आणण्यासाठी, माणिकडोह धरणातली मच्छी चांगली लागते खायला, या दृष्टिकोनातून त्यांनी मच्छी आणण्यासाठी ते इकडे आले आणि दुर्घटना घडली. अत्यंत हे खऱ्या अर्थानं वाईट घटना आहे. आणि म्हणून या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट असेल, तुम्हीसुद्धा या ठिकाणी आलात, तुमचं पण तुम्हाला पण धन्यवाद. या ठिकाणी अनेक सर्व नातेवाईक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. मोठं हे दुःख आणि तिन्ही तरुण मुलं गेल्यामुळं मी या गावचा स्थानिक असल्यामुळं मला कळाल्याबरोबर मी या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी मी भेट दिली आणि मी 4-5 तास माझ्या या दुःखामध्ये घालवले. आणि कोणती प्रसंग असू द्या, आदिवासी भागामध्ये मृत्यू असू द्या, कुठं कोणत्या सुखादुःखामध्ये सर्वात आधी धावून येणारा मी कार्यकर्ता आहे. आणि हे तर माझ्या गावचंच आहे, हे सर्व माझे नातेवाईक आहे. माझ्या मतदारसंघात अत्यंत मला मानणारे हे तिन्ही युवक कार्यकर्ते आज आपल्यातनं गेल्यामुळं निश्चितपणे हे मोठं दुःख आमच्या आदिवासी समाजावर झालं आहे. आणि म्हणून निश्चितपणे आम्ही आता त्यांना Junnar ला नेऊन ते पोस्टमार्टम करून त्यांचा अंत्यविधी आम्ही थोडक्यात संध्याकाळी करणार आहोत. याच्यापेक्षा अधिकचं काय सांगितलं, तुम्ही आलात त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद.
धन्यवाद साहेब. तर आपण पाहतोय कॅमेरामॅन समाधान रासकरसह मी गौरव रोकडे, आज 24 तास, केवाडी.